नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं स्टडी टॉक या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्राचे मंत्रिमंडळ म्हणजेच महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात कोण कोणत्या पदावर आहे ते सर्व या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत eknath shinde. हे महाराष्ट्राचे विसाव्या क्रमांकाचे मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत devendra fadnavis आणि अजित पवार. हे दोघे जण मिळून या ठिकाणी उपमुख्यमंत्री म्हणून संयुक्तपणे सध्या कामकाज पाहत आहेत. तर पुढे पहा, महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल आहेत रमेश बैस. तर मित्रांनो, रमेश बैस हे तेविसाव्या क्रमांकाचे राज्यपाल आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर. महाराष्ट्र विधान परिषदेच्या अध्यक्ष आहेत नीलम गोऱ्हे आणि त्याचबरोबर त्या महाराष्ट्र विधान परिषदेच्या उपसभापती देखील आहेत. महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह नेते आहेत eknath shinde. महाराष्ट्र विधानसभेचे सभागृह उपनेते आहेत devendra fadnavis आणि अजित पवार. महाराष्ट्र विधान परिषदेचे पक्षनेते आहेत अंबादास दानवे आणि महाराष्ट्र विधान परिषदेचे विरोधी पक्ष उपनेते आहेत अशोक अर्जुनराव जगताप. सध्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत देवेंद्र कुमार उपाध्याय. हे मुंबई उच्च न्यायालयाचे सत्तेचाळीसावे मुख्य न्यायाधीश आहेत. महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत नितीन करीर. महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक आहेत रश्मी शुक्ला. महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे आयुक्त आहेत उर्विंदर पाल सिंग मदान. सध्याचे महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष आहेत रजनीश सेठ. महाराष्ट्र राज्य महिला आयोग अध्यक्ष आहेत रुपाली चाकणकर. सध्याचे अर्थ मंत्रालयाचे मंत्री आहेत devendra fadnavis आणि अजित पवार. महाराष्ट्राचे गृहमंत्री आहेत devendra fadnavis. सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचे मंत्री सार्वजनिक उपक्रम वगळून रवींद्र चव्हाण हे आहेत. सार्वजनिक बांधकाम मंत्रालयाचे मंत्री सार्वजनिक उपक्रमांसह कोण आहेत तर eknath shinde हे आहेत. पुढे पहा, सध्याचे महसूल मंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. महाराष्ट्राचे सध्याचे उद्योग मंत्री आहेत उदय सावंत. सध्याचे खाण विभाग मंत्री आहेत दादा भुसे. तर पहा, महाराष्ट्राचे संसदीय कामकाज मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील. महाराष्ट्राच्या महिला आणि बालविकास मंत्रालयाच्या मंत्री आहेत आदिती सुनील तटकरे. महाराष्ट्राच्या पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्रालयाचे मंत्री आहेत गुलाबराव पाटील. महाराष्ट्राच्या अन्न, नागरी पुरवठा आणि ग्राहक मंत्रालयाचे मंत्री आहेत छगन भुजबळ. महाराष्ट्राच्या आदिवासी विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत विजयकुमार गावित. सध्याचे पर्यावरण आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री आहेत eknath shinde. सध्याचे उच्च आणि तांत्रिक शिक्षण मंत्रालयाचे मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील. सध्याचे शालेय शिक्षण मंत्रालयाचे मंत्री आहेत दीपक केसरकर. महाराष्ट्राचे रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्रालयाचे मंत्री आहेत संदीपान भुमरे.
महाराष्ट्राच्या मत्स्य व्यवसाय विभाग मंत्रालयाचे मंत्री आहेत सुधीर मुनगंटीवार. सध्याचे बंदरे विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत संजय बनसोडे. सध्याचे सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाचे मंत्री आहेत तानाजी सावंत. महाराष्ट्राचे शेती मंत्रालयाचे मंत्री आहेत धनंजय मुंडे. सध्याचे अल्पसंख्याक विकास आणि अवकाफ मंत्रालयाचे मंत्री आहेत अब्दुल सत्तार. महाराष्ट्राच्या कौशल विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे मंत्री आहेत मंगल प्रभा लोढा. सध्याचे मृदा व जलसंधारण मंत्री आहेत संजय राठोड. महाराष्ट्राच्या ग्रामीण विकास मंत्रालयाचे मंत्री आहेत गिरीश महाजन. महाराष्ट्राच्या श्रम मंत्रालयाचे मंत्री आहेत सुरेश खाडे. सध्याचे मदत आणि पुनर्वसन मंत्रालयाचे मंत्री आहेत अनिल भाईदास पाटील. सध्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालयाचे मंत्री आहेत संजय बनसोडे.
Audio Jungle.